राष्ट्रवादीचा एकत्रितपणाने एक बसू तीन पक्षाचं आणि घटक पक्षांची बैठक होईल त्याच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे कोअर ग्रुप आहे त्या आम्ही एकत्रितपणाने बसू आणि कुठल्या जागा आपण मागू शकतो ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्राबल्य अधिक आहे त्या बाबतीमध्ये आम्ही योग्य ती भूमिका त्या बैठकीमध्ये मांडू परभणी जागेचा बोल झालाय का काही नाही मी तेच सांगितलं मी आपल्याला तेच पासून सांगतो आहे की प्रत्येक जण आपापल्या पक्षाच्या साठी दावा करू शकतो राज्यपातीवरती आमच्या तिघांची एकत्रित बैठक ही काही दिवसामध्ये अपेक्षित आहे त्यावेळेला या वतीमध्ये चर्चा होईल त्याच्यावरती शिक्कामोर्तब दिल्लीचं होईल त्यावेळेला जागा वाटप झालेला आपल्याला ऐकायला मिळेल आंबेडकर महाविकास आघाडी सोबत जाणार अशी चर्चा होती प्रस्ताव आहे का अन्या एक असा आहे की प्रकाश आंबेडकर गेले अनेक वर्ष आज वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून काम करतात त्यांची एक स्वतंत्र आयडियलॉजी आहे त्यांची स्वतंत्र एक पद्धतीची भूमिका महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अहम पद्धतीची राहिलेली आहे त्या संदर्भातला निर्णय तेच त्या ठिकाणी सांगू शकते काही आपल्याकडून बोलणं वगैरे किंवा माहिती काही बोलणं झाले नाही या विषयावरती माझ्याकडे काही माहिती नाही असलेले ना। चार जे लोक आहेत ते पासून दादांसोबत भाजप सोबत गेल्या असं विधान केलं रोहित पवार गेले आठ महिने झाले उरकटपणाने विधान करण्यामध्ये ज्यांना धन्यता बाळगते त्यांना बोलत राहू द्या काय फारसं त्याला महत्व देण्याचं काही कारण नाही अजिबात बिलकुल काय कारण असल्याचं काय नाही त्यांना स्वतःला चौकशीला समोर जाऊन त्याने त्यांनी कशाला इतरांच्याबद्दल बोट दाखवावं इतरांच्याकडे बोट दाखवल्याच्या नंतर चार बोट आपल्याकडे येतात हे कदाचित भान विसरले असतील साधारणतः किती जागांचं सा आपलं अनुमान असणार आहे आपल्याला वारंवार ते सांगतोय अतिशय विनम्रपणाने की ज्या दिवशी महाविकास आघाडीची बैठक नियोजित होईल त्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते कोर ग्रुप बसेल आणि त्या संदर्भातले आम्ही प्रत्येक लोकसभा मतदारसंघामधचा आम्ही आढावा घेऊ आणि मग त्या बैठकीमध्ये आम्हाला जे वाटतं ते आम्ही तिन्ही पक्षाच्या बैठकीमध्ये सांगतो महाविकास आघाडीचा जवळपास जागा वाटत निश्चित झालंय अशी माहिती कळते महायुतीला किती दिवस लागणार आहे जागा जागा। मी आपल्याला मगापासून सांगतोय की दोन आठवड्यामध्ये ते होईल महाविकास आघाडीचं सा जागा वाटप झालं जागा वाटप झालं असे ढोल गेले महिन्याभर सारखे वाजवले जात आहेत पण अजूनही कुठं कोणाला किती जागा आहेत हे कोणी स्पष्ट त्या ठिकाणी केले नाही त्यांचं त्यांच्याकडे राहू द्या मला त्याच्यावरती चिंता असं काही कारण आहे महायुती समर्थपणाने आत्मविश्वासाने लोकसभेच्या निवडणुकीला समोर जाईल कुणी किती आव्हानं उभं केली तरी पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा या महाराष्ट्रामध्ये एन डी म्हणजे महायुतीला त्या ठिकाणी निर्व्यातपणाने मिळतील मी सांगितलं ना आपल्याला मग पासून ते सांगतो आहे आम्ही ज्यावेळेला बसू त्यावेळेला या बोलू नक्कीच